राम राम मंडळी, तर आज आमचं नियोजन होतं बघा ना लक्ष्मी गार्डनला जेवायला जायचं. मग मी, आवी आणि श्रेयस पोहोचलो की लक्ष्मी गार्डनला. आज जाताच मी गेले ए सी रूममध्ये आणि ही दोघं गेली कुठं काय माहीत. ए सी रूमचा ॲम्बियन्स इतका खतरनाक होता ना, मनातच बसला. परत म्हणलं ही कुठे गेली बघावं, तर श्रेयस गेला होता लॉनमध्ये कशी बसायची व्यवस्था आहे ती बघायला आणि आवी गेला होता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. त्याने दर्शन घेतलं आणि परत त्याने तिथे बसण्याची व्यवस्था बघितली. परत हे दोघे हे बघेपर्यंत मी घुसले किचनमध्ये. किचनमध्ये गेल्यावर मला असं कळलं काकी गरमागरम भाकरी थापतेत आणि हे चिकन बघितल्यावर तर काय मला राहतंय बे. मी लगेच मागवलं चिकन चिल्ली. चिकन चिल्ली इतकी खतरनाक होती ना स्टार्टरला, बाप रे. तेवढ्यात मी मागवलेली स्पेशल व्हेज थाळी, आव्यानं मागवली होती जत्रा मटन थाळी आणि श्रेयसनं मागवली होती स्पेशल चिकन थाळी. तिन्ही पण थाळ्या आल्या. थाळीतले पदार्थ मोजेपर्यंत मला काही भूक राहवली नाही. परत लागली आव्याची आणि श्रेयसची भांडणं की माझ्या ताटात जास्त वाट्या, तुझ्या ताटात जास्त वाट्या. जाऊ दिलं म्हणलं, दोघांसनी बसू दे भांडत. मित्रांनो, खरंच तुम्हाला सांगते, जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी सुद्धा इथं व्हिजिट करा, जे नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांनी सुद्धा इथं व्हिजिट करा. एकदम खतरनाक जेवण हो.
इंद्रायणी बिर्याणी राईस टॉपचा विषय.
आम्ही तर पोट भरून जेवलो बघा. जर तुम्हाला हे व्हिजिट करायचे असेल ना तर लवकरात लवकर कॅनलवरती लक्ष्मी गार्डनला भेट द्या.